नमस्कार मित्रांनो, मान्सून इतक्या लवकर महाराष्ट्रात का दखल झाला, तज्ज्ञ काय सांगतात आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मुंबईत सोमवारी मुसळधार पावसाने हजेरी लावली. जणू मान्सून 2 आठवड्यापूर्वीच पूर्ण ताकदीने दाखल झाला. शहरातील अनेक भागात पाणी साचले, वाहतूक कोंडी आणि रेल्वे सेवा मंदावले. भारतीय हवामान खात्याच्या नोंदणीनुसार यंदाचा मान्सून मुंबईत सर्वात लवकर दाखल झाला आहे. 1950 पासूनच्या नोंदणीनुसार यापूर्वी 1971, 1962 आणि 1956 मध्ये 29 मे रोजीपासून मान्सून आला होता. मुंबईत मान्सून येण्याची सामान्य तारीख 11 जून आहे. मग मान्सून लवकर का आला याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मुंबईत मान्सून साधारणपणे केरळमध्ये आल्यानंतर 10 दिवसांनी दाखल होतो. केरळमध्ये मान्सून येण्याची सामान्य तारीख 1 जून असते. त्यानंतर 6 जून पर्यंत महाराष्ट्र आणि 11 जून पर्यंत मुंबईपर्यंत पोहोचतो. यंदा IMD ने 24 मे रोजी केरळमध्ये मान्सूनचा आगमनची घोषणा केली होती, जी 2009 नंतरची सर्वात लवकर आहे. अवघ्या 24 तासात मान्सून केरळमधून महाराष्ट्रात आणि रविवारी 25 मे मुंबईत पोहोचला. IMD मुंबईच्या संचालक शुभांगी भुट्टे म्हणाल्या की अत्यंत अनुकूल परिस्थितीमुळे मान्सून लवकर आला आणि त्याची प्रगती जलद झाली. तज्ज्ञांनी मॉडेल ज्युनियल अशोषण हे प्रमुख कारण असल्याचे सांगितले. MGO ही हिंदी महासागरात निर्माण होणारी हवामान प्रणाली आहे, जी भारतीय मान्सूनवर परिणाम करते. 4 आणि 8 मीटर प्रति सेकंद वेगाने पूर्वेकडे प्रवास करणारी ही प्रणाली 30 आणि 60 दिवसात जगभर फिरते आणि हवामानात मोठा बदल घडतो. 22 मेच्या अंदाजानुसार MGO चरण 4 मध्ये, ज्यामुळे मुसळधार पाऊस आणि वादळाचा इशारा मिळाला. IMDच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की अनुकूल MGO सोबतच उत्तरी आणि दक्षिणी गोलार्धात उष्णता आणि आर्द्रता नेणारी प्रणाली खूप मजबूत आहे. आर्द्रता आली तसेच अरेबिया सागरातील कमी दबाव पट्टा यंदाच्या जलद मान्सून प्रगतीस कारणीभूत ठरला. या कमी दबावामुळे गेल्या काही आठवड्यात मुंबई मान्सून पाऊसही जोरदार झाला. मग मे महिना का ठरला ऐतिहासिक याकडे आपण थोडं लक्ष देऊया. यंदाच्या मे महिन्यात मुंबईत गेल्या 107 वर्षातील सर्वाधिक म्हणजेच 295 मिमी पाऊस कोलाबा वेशशाळेत नोंदवला गेला, जे 1918 मधील 269 मिमीच्या विक्रमापेक्षा जास्त आहे. सांताक्रूज इथे 197 मिमी पाऊस पडला होता, जो 2021 नंतरचा सर्वाधिक आहे, ज्यामुळे यंदा मे महिन्यात उष्णता जाणवली नाही. 8 मे रोजी कोलबा इथे तापमान 22 डिग्री सेल्सिअसवर घसरले, जे 1951 नंतरचे सर्वाधिक थंड मे महिन्यात आहेत. मुंबईत यंदा मे महिन्यात सरासरीपेक्षा 700% जास्त पाऊस झाला. मग महाराष्ट्रामध्ये असामान्य पाऊस याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बुलढाणा जिल्ह्यातील सरासरीपेक्षा 4000% जास्त, तर सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये अनुक्रमे 2600% आणि 2000% जास्त पाऊस नोंदवला गेला. मुंबईसाठी मान्सूनचा अंदाज काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. IMDच्या अंदाजानुसार यंदा मुंबईत सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. देशभरातील सामान्यपेक्षा अधिक मान्सून राहील असे हवामान खात्याने म्हटले आहे. पुढील 5 दिवसात महाराष्ट्र अनेक भागात पावसाचा मुसळधार ते अतिमुसळधार अंदाज वर्तवला आहे. सर्वांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.